निघालोय आम्ही कोस्टल कर्नाटक टूरला.
आनंदाची गॅरंटी म्हणजे इको फ्रेंडली.
वा वा वा. सुरुवात झालेली आहे फोटो सेशनला. हे कसली हे कसली पोज आहे काय, कुठं एन्जॉय करायला.
आणि पहिलं ठिकाण आमचं श्रीकृष्ण रेसिडेन्सी हॉटेल, तर एकदम हॉटेल भारी आहे. चाव्या माझ्या हातात आल्यात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि या ठिकाणी मस्त फोटो सेशन पण सुरू झालेलं आहे. सगळे मॉडेल उभारलेले आहेत तिथे.
नमस्कार, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. निघालोय आम्ही कोस्टल कर्नाटक टूरला. आत्ता जस्ट बस आलेली आहे, लोक पण तयार झालेले आहेत, बॅगा पण रेडी आहेत. चला बघू काय काय धावपळ आहे. सगळी टीम पण आलेली आहे, सगळी टीम पण आलेली आहे. टीमला व्हिडिओमध्ये घ्यायला पाहिजे. चडचणकर ट्रॅव्हल्सची विश्वासू टीम आलेली आहे. आराध्या पण यावेळेला खुश आहे मैत्रिणीला सोबत आणल्यामुळे. कांबळे मॅडम पण आहे तिकडे. सगळ्याजण आपापल्या बॅगा ठेवलेल्या आहेत. चडचणकर ट्रॅव्हल्सची ही आपली बस आहे. दोन दिवस देशमुख साहेब फॅमिलीला घेऊन आलेले आहेत. सगळेजण आता बॅगा ठेवायच्या गडबडीत आहेत.
गड किल्ले आम्ही मोहीम आयोजित करतो आणि वर्षभरातून दिवाळीची सुट्टीत असेल, उन्हाळ्यात सुट्टीत असेल, टूर प्लॅन करतो.
इतर वेळेला आम्ही म्हणजे पर्सनल ट्रिप जात होतो, पण आता सरांसोबत जायचं, आम्ही एन्जॉय करतोय.
काही ट्रॅव्हल्स बरोबर पण जाऊन आलेलो आहे. मागच्या वर्षी कन्या काश्मीरला जाऊन आलो आहे.
कांबळे आहे. मी एक नगरपालिका शाळेमध्ये शिक्षिका आहे. आम्ही इको फ्रेंडली यांच्या कोकणे सरांसोबत आम्ही दोन हजार बावीसला देवगडी कशाळीकडे जाऊन आम्ही ट्रिपला जाऊन आलेले आहे. आता आम्ही कर्नाटक कोस्टल कर्नाटकला ट्रिपला ट्रिप टूरला निघालो. यांचे कोकणे सर बरोबर सोबत आणि इतकी मजा येते, मस्त मजा केलो आम्ही, एन्जॉय भरपूर केलो.
काय काय म्हणलं तर ऐकू आलं नाही.
आनंदाची गॅरंटी म्हणजे eco friendly.
वा वा.
Thank you very much.
अतिशय सर्वांची व्यवस्थित काळजी घेतली जाते. रतनगडला आम्ही कासवा महोत्सव पाहिलेला आहे सरांबरोबर. आम्ही खूप एन्जॉय केला होता त्यावेळेस. वाटलं नव्हतं की रतनगड आम्ही ट्रेक करू शकू, पण एकमेकांच्या साथीने आणि सरांच्या आईकडे बघून जो उत्साह येतो तो तर अप्रतिमच आहे. म्हणजे त्यांचं वय बघता त्यांच्यासाठीच टाळ्या वाजवा सर्वांनी. तुम्हाला म्हणजे अनुभव असेल नसेल माहीत नाही निम्मे लोक, पण खूप कौतुकास्पद आहे ही ट्रिपच, खूप कौतुकास्पद आहे आणि पुढे आम्ही एन्जॉय करायला खूप उत्सुक आहोत. धन्यवाद.
आहे सरांचं आणि अं, सगळ्यांना असं वाट कुणालाही असं वाटणार नाही की आपण पहिल्यांदा आलोय, की आपण नवीन आहे, ओळख नाही कोणाची, असं काही वाटत नाही. सगळ्यांच्या बरोबर खूप छान एन्जॉयमेंट होते. सर सगळ्यांची ओळख करून देतात.
करा कळसुबाई शिखर महाराष्ट्रात आता काकडे मॅडम जे केले,
आपण बी करू शकतो.
काय आपण बी करू शकतो. आणि तुम्ही तयार झालं तर मी बी तयार होते अजून. आणि कळसुबाई शिखर करा आयुष्यात येऊन. आणि माझ्या मुलाचं जे करते त्यांनी सगळं काय कसलीही कमी पडू देत नाही, कशाचीच अडचण येऊ देत नाही.
पंपावर आम्ही थांबलोय डिझेलसाठी आणि आता इकडे बघा सुरुवात झालेली आहे फोटो सेशनला. हे कसली हे कसली पोज आहे काय? कुठं एन्जॉय करायला, कुठं कुठं जायचं फिरायला. गुड मॉर्निंग, नमस्कार. आता आम्ही कर्नाटकातल्या येल्लापूर गावाच्या जवळपास आहोत आणि इथं आमचं आता फ्रेशअप आहे. याच ठिकाणी फ्रेश होऊन चहा नाश्ता करून पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. आता सकाळ झालेली आहे, आतमध्ये जाऊया आणि फ्रेश होऊया. चला, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय अपडेट?
अपडेट काय, आता यल्लापूर या ठिकाणी आम्ही आलोय. अं, जर डोळे उघडून बघितलं तर काय जंगलात खूप धुके होते, खूप छान वातावरण आहे, एकदम फ्रेश आहे. बघा आ- आकाश क्लिअर आहे. मला पावसाचा अंदाज होता पण आकाश क्लिअर आहे, मजा येईल. चंद्र पण आमचं स्वागत करतोय. आणि पहिलं ठिकाण आमचं श्रीकृष्ण रेसिडेन्सी हॉटेल, तर एकदम हॉटेल भारी आहे. चाव्या माझ्या हातात आल्यात. आता फ्रेशअप करून आम्ही
चलो.
संतोष सर नमस्कार. हो नमस्कार ना. काय सर नाश्त्याला? मिसळ पाव. मिसळ पाव. नाश्ता सुरू झालेला आहे आणि हिरोईन प्रेमा मॅडम आलेले आहेत. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आम्ही आलोय आता सध्या यल्लापूर या गाव आहे. गावाला तुम्ही सकाळी पाहिला असाल. आम्ही पोचले आणि आता फ्रेशअप झालोय आम्ही. आणि या ठिकाणी मस्त फोटो सेशन पण सुरू झालेलं आहे. सगळे मॉडेल उभारलेले आहेत इथे, सगळे मॉडेल उभारलेले आहेत आणि आमची चिमुकली माहितन्या सगळ्यांचा फोटो काढत आहे. आता आम्ही मंदिरला जाणार आहोत. हे आहे श्रीकृष्ण रेसिडेन्सी.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, श्री स्वामी समर्थ महाराज की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी आई राजा.
स्वामी समर्थ महाराज की जय. देव दत्त महाराज की जय.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर ढसकन चावतो, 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 चावतो.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी.